काय करणार ते लाडक्या बहिणी आव्हान काय करणार?
नमस्कार, मी सौ वंदना प्रदीप मडघे, शेगाव रहाटगाव प्रभागातून क वर्गातून निवडणूक लढवित आहे. यापूर्वी देखील मी दोन हजार सतरा ते बावीस या दरम्यान निवडणूक लढली आहे आणि त्या काळामध्ये मी नागरिकांच्या पाचही वर्षे सहवासात राहिली आणि त्यांच्या ज्या समस्या होत्या त्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या कडून जो दहा कोटीचा निधी आहे तो प्रभागामध्ये वापरलेला आहे आणि त्यांच्या समस्या सोडलेल्या आहे. तसेच मी माझ्या लाडल्या बहिणींना सांगते की लाडल्या बहिणींना देखील देवाभावांचा आशीर्वाद आहे आणि त्या आपल्या सगळ्या लाडल्या बहिणी ह्या देखील आपल्याला सहाय्य करणार आहे. आणि आमच्या प्रभागामध्ये हा जो स्वच्छतेचा प्रश्न आहे हा स्वच्छतेचा प्रश्न चार ते पाच वर्षापासून आहे. जेव्हापासून प्रभागामध्ये नगरसेवक नाही त्यापासून कचऱ्याच्या गाड्या नाही, तो प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि आम जो आंदोलन झालेला आहे त्या आंदोलनामध्ये आयुक्त देखील येऊन गेले, पण अजूनही त्यांनी आमच्या प्रभागाचा डम्पिंगचा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह केलेला नाही. आम्ही जर चारही जर उमेदवार प्र महानगरपालिकेमध्ये जर गेलो तर आम्ही हा प्रश्न मांडू आणि त्यांच्याकडून डम्पिंगसाठी एक स्पेशल एखादा भूखंड घेऊ आणि त्याची व्यवस्था करू आणि नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. तसेच आमच्या प्रभागामध्ये पोलीस स्टेशन नाही आहे. मागच्या वेळेला देखील मी लेटर दिलं होतं, पण यावेळेस आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेब आहे, त्यासाठी आम्ही रहाटगाव शेगावसाठी रहाटगावमध्ये एक पोलीस स्टेशन यांची देखील व्यवस्था करण्याचा प्रयत्न करू. आणि रहाटगावमध्ये जो दवाखाना होता तो या अगोदर दोनच दिवस राहायचा, परंतु मी नगरसेवक असताना मी त्या महानगरपालिकेमध्ये प्रस्ताव मांडला आणि तो प्रस्ताव माझा मंजूर झाला आणि आज त्या ठिकाणी दवाखाना पण दुरुस्त केला आणि रेग्युलर हॉस्पिटल आहे आणि दवाखान्यामध्ये डॉक्टरसुद्धा आपल्याला अवेलेबल होते. आणि ज्या मोदीजींच्या ज्या योजना आहे, एकशे सव्वीस योजना आहे, त्या आपण जास्तीत जास्त खालच्या स्तरावरील ज्या आपल्या महिला भगिनी आहे किंवा आपले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. आणि स तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो की माझ्या प्रभागातील आम्ही चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे आहे आणि भारतीय जनता पार्टीचे आम्ही कार्यकर्ते आहे. दहा वर्षापासून आम्ही कार्यरत आहे. धीरजभाऊ कार्यरत आहे, कल्याणीताई जरी आमच्या याच्यामध्ये आले आता प्रवेश झाला असेल, परंतु आकाशभाऊ नेहमी जनतेच्या संपर्कात असतात. नरेंद्र भाऊ देखील गाडगेबाबा मंडळाचे मंडलाध्यक्ष होते, त्यांनी आम त्यावेळेस आम्ही तीन वर्ष आम्ही भरपूर का कार्य केलेलं आहे. कोरोना काळामध्ये आम्ही जनतेच्या समोर गेलेलो आहे, त्यांना आम्ही अन्नदान धान्य वाटप केलेलं आहे. आणि आमच्या अमरावतीचे जे माजी पालकमंत्री आहे श्री प्रवीणभाऊ पोटे पाटील यांनी आमच्या प्रभागामध्ये तीस कोटीचा निधी दिलेला आहे आणि त्यामुळे आपल्या भागामध्ये भरपूर कामे झाली आहेत. तरी पण आपला जो एरिया आहे हा अविकसित एरिया आहे आणि जे शहरातून जे आहे ते सगळे आमच्या प्रभागाकडे त्यांची वाटचाल आहे राहण्याच्या दृष्टिकोनातून योग्य असल्यामुळे. तर त्या सर्वांसाठी आम्हाला अजून काही करायचं आहे जनतेसाठी, महिलेसाठी, ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला चारही उमेदवारांना निवडून द्या, आम्ही जनतेच्या सेवेत सदैव राहू, एवढी मी ग्वाही देते.
बघत राहा AR NEWS करता दर्यापूर लाईव्ह न्यूज आणि अमरावती न्यूज आशिष तेलगुटे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
प्रचंड बहुमताने विजयी करा.
व्हिडिओ चालूच नव्हता केला हेंबाळ्या ते.
काय गोष्ट.
हे असं बायको तुम्ही समजून.
जास्त चालू केलं, जास्त केलं, हे हेच दाबलं ना.